आज आपण बनवू खास अशी खोबऱ्याची चटणी. ही चटणी मस्त चविष्ट होते. ही चटणी पराठा, भाकरी आणि भाताबरोबर मस्त भारी लागते खायला. करायला बी लय सोपी आहे. चला मग सुरू करू आपण. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण खोबरं भुजी घेऊ. हे पहा, अशी वाटी भरीसन मी खोबऱ्याचे काप घेतले आहे. हे खोबऱ्याचे काप आपण कमी गॅसवर असे मस्त भुजी घेऊ. खोबरं भुजता भुजता असा मस्त सुगंध सुटीन. तो सुगंधच तुम्हाला सांगेन की आज काहीतरी खास बनत आहे. पराठा, भाकरी नाही तर भाताबरोबर आपण मस्त खाऊ शकतो हे चटणी. टिफिनवर देऊ शकता किंवा भाजी कमी जास्त होते घरात तेव्हा हे चटणी कामा येते. अशी हे चटणी तुम्ही करी ठेवा, मस्त लागते आणि महिनाभर खराब नाही होत, चांगली राहते. आता कसे थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये अशा चटण्या मस्त लागतात खायला. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. असं मस्त सोनेरी रंगावर आपण खोबरं भुजी घेऊ, म्हणजे चटणीची चव अजूनच वाढेल. पास आपण हे खोबरं भुजी घेतलं आहे. आता आपण हे खोबरं थंड होऊ देऊ. खोबरं आता थंड झालं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेऊ. एक छोटी वाटी लसण पाकळ्या, स्वादानुसार मिरची घ्यायची, तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तशी. मी ना हे दोन चमचे मिरची घेतली आहे. आणि स्वादानुसार मीठ घेऊ आणि हे थोडंसं असं जाडं मोठं करी घेऊ, जास्त एकदम बारीक बी नाही करायची. ही चटणी कशी पटकन होते आणि जेवणाची चव वाढवते. ही अशी थोडी दरदरीत चटणी वाटी घ्यायची, एकदम जास्त बारीक नाही करायची आणि एकदम जास्त जाड बी नाही ठेवायची. हे चटणी तुम्ही पिकनिकला जाता तिकडे नेऊ शकता. अशी हे चविष्ट खोबऱ्याची चटणी तयार आहे. हे चटणी तुम्ही कशाबरोबर बी खा, पराठा, भाकरी, पोळी, भात सगळ्याची चव वाढवते. हे चटणी तुम्ही आजच करी पहा आणि आपल्या जेवणात भन्नाट चव आणा.